नमस्कार, shri Swami Samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाच्या बाबतीत कोणत्या चुका करायच्या नाही याविषयीची माहिती बघणार आहोत. घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते, पैशाची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेषतः जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मीठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की मीठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशाचे संबंधित समस्या झटपट दूर होतात. कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे. म्हणूनच मीठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजेच खडे मीठ, चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग याच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारावे. बघा, लवंग आणि मीठ याचं मिश्रण करून हे पाणी घरात आपण स्प्रिंकल करा करावं. असं घरात केल्याने घरात सुगंध द दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायची आहे.
प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत. आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे की जिथून जिथून ती कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. घरातील जे काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत असते. त्यामुळे तुम्ही बघा, तुमच्या हॉलमध्ये तुम्ही एका बाउलमध्ये मीठ भरून अवश्य ठेवावे. हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा या मिठाचं पाणी झालं तर तुम्हाला ते मीठ उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या किचनच्या सिंकमध्ये ते पाण्यात तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे नवीन खडे मीठ तुम्हाला त्या बाउलमध्ये भरून ठेवायचं आहे. मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. शुक्रवारी करून शुक्रवारी तुम्ही करून बघा, तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करत राहायचा आहे. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे आहे ते सर्व अडचणी दूर करण्यासाठी काम करेल. बघा, हा अत्यंत प्रभावी मिठाचा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होण्यास मदत होईल. दोन, जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्याच्यावरून तुम्ही हे मीठ त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचं आहे आणि वाहत्या पाण्यात तुम्हाला हे मीठ सोडून द्यायचं आहे. यामुळे नजरदोष निघून जाते. व्यक्तिगत बाधेसाठी एक मुठभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरवून बाहेर टाकून द्यावे. असे सारखे तीन दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. तुम्हाला याचा नक्कीच फरक पडेल. तीन, वास्तुदोषात मीठाचे उपाय सांगितले आहेत. छोटे काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन देखील भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून देऊन नळ चालू करावा.
व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. चौथा उपाय, धनप्राप्तीसाठी ही मिठाचे काही चमत्कारिक उपाय आपण करू शकतो. मिठाला काचेच्या बरणीत ठेवावे व त्यात दोन चार हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, याशिवाय धनाची कमतरताही भागणार नाही, धनाची कमतरताही भासणार नाही. पाचवा उपाय, मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ आळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करावयाचे आहेत ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचे नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पाकिट तुम्ही शिल्लक ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुमचं मीठ संपेल त्यावेळेस तुम्हाला हे मीठ भरणीत भरून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहे. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यात ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊन देखील नाही. यामुळे परस्पर संबंध हे खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारीच्या शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. प्रत्यक्ष शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय धरून ठेवत असतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकी सरशी दूर होते. हाच प्रयोग आपण अंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चितच फायदा होतो.
आपल्याला अंघोळीच्या वेळी आठवड्यातून एक दिवस अंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून अंघोळ करायची आहे. यामुळे शरीराला आलेली मरगळ निघून जाण्यास मदत होते. यामुळे भरपूर असे फायदे शरीराला होत असतात. सहा. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष, निगेटिव्ह ऊर्जा हळूहळू नष्ट होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तर आपल्याला कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर आपली कामे ही अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर हा करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा ही संपूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेले नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकंदरीत त्याचा प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो. सात. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाकून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असं देखील म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसेच मीठ कोणाच्या हातावर देखील देऊ नये.
आठ. मिठामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कपडात एका लाल कपड्यात घेऊन त्याची गाठोडी तयार करा आणि ती गाठोडी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाहीत. नऊ. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावी. बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार होतो. यामुळे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये अखंड वास करते. परंतु प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलावे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.